हाय, नमस्कार. आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन यामध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण साबुदाणा खिचडी बनवणार आहोत. त्यासाठी एक वाटी साबुदाणा घेऊन त्याला 3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून ते 1 तासभर भिजत ठेवले होते. ते पहा असे मोकळे मोकळे झालेत. अर्धा बटाटा घेऊन त्याचे छोटे कापे करून घेतलेत, काप करून घेतलेत. 2 टेबलस्पून शेंगदाणा पूड, शेंगदाणे भाजून त्याची पूड करून घेतली आहे. 3 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, तेल, जिरं, चवीनुसार मीठ, हाफ टीस्पून साखर, कढीपत्ता. चला तर सुरू करूया आपण बनवायला. हे पहा, पातेलं गरम करत ठेवलं आहे. त्यामध्ये आपण 2 टीस्पून तेल टाकूया. तेल गरम झालंय तर आपण जिरं टाकूया, मिरची, तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरची कमी जास्त करू शकता. कढीपत्ते त्याचे पाण्यात तोडून टाकले. हे आपण मिक्स करून घेऊया. त्यामध्ये आता आपण बटाटा टाकूया. बटाटाही टाकून झालाय आणि चवीनुसार मीठ, मीठही बटाट्यामध्ये आताच टाकून घेऊया. म्हणजे याच्यामध्ये जे मॉइश्चर असतं ते पूर्ण सुकून जाणार आणि त्याला छोटे छोटे असे बबलसारखं आलं की समजायचे बटाटे शिजत आलेत आपले. आणि याला आपण 5 मिनिटं शिजवून देऊया बटाटे आपण. हे पहा, याच्यावर झाकण ठेवून 5 मिनिटं शिजवून घेऊ बटाटे. हे पहा, बटाटा आपला शिजवून झालाय. हे पहा, छान असा शिजला गेलाय बटाटा. तर आपण पुढची प्रोसेस करूया. हे साबुदाणे 3 पाण्याने स्वच्छ धुवून शिजण्यासाठी अर्धा इंच इतकंच पाणी वर आलं पाहिजे, म्हणजे हे चांगले असे मोकळे मोकळे होतात. ते आपण टाकून घेऊया ताटामध्ये. ही शेंगदाण्याची पूड आपण शेंगदाणे भाजून घेऊन मिक्सरला लावून ही पूड करून घेतली आहे. ही यामध्ये टाकून घेऊया.
छान अशी मिक्स करूया. हे पहा कसे मोकळे मोकळे झालेत, तरच ते मोकळे होणार, अशी चिपकू खिचडी होणार नाही, चिपकणारी किंवा घट्टसं असं गोळा तयार नाही होणार. छान असं मोकळं मोकळं होणार. हे पहा मिक्स केले आपण. हे पहा यामध्ये आपण सोडत आहोत, आता टाकत आहोत. हाफ टीस्पून साखर घेतलेली तीही टाकत आहोत यामध्ये आणि याला हलवून घेऊया वर खाली. हलवतानाही असं वर खाली करायचं आणि गॅसचा आच मंद आचेवर ठेवायचं ते, फास्ट नाही करायचं. हे पहा छान असं मिक्स करून घ्यायचं. हे असंच वर खाली करायचं. हे पहा डायरेक्ट मध्ये असं चमचा खुपसायचं नाही, नाहीतर ते गठ्ठा तयार होतो. सगळीकडून असं मिक्स करून घ्यायचं हे. हे पहा आता यावर आपण झाकण ठेवून 3 मिनिट वाफ काढून घेऊया. तर ही पहा सुटसुटीत अशी आपली साबुदाणा खिचडी रेडी आहे. हे पहा, हे पहा. चला तर आपण सर्व करू. गॅस बंद करूया. हे पहा, हे पहा मोकळी मोकळी साबुदाणा खिचडी. आणि त्यावर आपण आता कोथिंबीर भरभरूया.
तर ही पहा आपली साबुदाणा खिचडी रेडी आहे. हे पहा, मोकळी मोकळी चिपकू नाही. जे टिप्स सांगितल्यात मध्ये मध्ये ते फॉलो करा, तर तुमची अशी मोकळी मोकळी साबुदाणा खिचडी होणार. हे पहा, हे पहा. तर कशी वाटली तुम्हाला साबुदाण्याची खिचडी ही रेसिपी नक्की कमेंट करून कळवा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आमचा चॅनल स्वाद जेवण आणि जीवन नेहमी बघत राहा. शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.